Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Koregaon park येथील अल्पवयीन मुलीवरच्या अत्याचारासंबंधी महाविकास आघाडीतर्फे पुणे पोलीस आयुक्तालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. यासंबंधी आता पुणे पोलिसांची भूमिका पुणे डीसीपी स्मार्तना पाटील यांनी सांगितली आहे, पाहुयात. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
अहो, राहू दे आता.
झालं का आता प्लीज?
तुम्ही करा, या मग.
ॲक्च्युली पुणे पोलीसकडून एक ड्राईव्ह घेतला जातो गुड टच बॅड टचचा. याच्यामध्ये आमच्या कोरेगाव पार्कच्या ज्या एक ऑफिसर आहेत त्यांनी या कॉलेजमध्ये हा ड्राईव्ह घेतलेला होता. त्या कॉलेजमधली एक मुलगी थोडी डिप्रेशनच्या प्रॉब्लेमने परेशान होती, तर ती काउन्सिलरकडे जात होती. त्यावेळेला तिनं त्यांना सांगितलं की माझ्या एका मैत्रिणीच्या बाबतीत काहीतरी वाईट घडतं आहे आणि मला ते तुम्हाला सांगायचं आहे, कारण तिने हे लेक्चर ऐकलेलं होतं. त्यानुसार काउन्सिलरने त्या दुसऱ्या मुलीलाही बोलवून घेतलं, तिच्या आईवडिलांना बोलवून घेतलं. त्यावेळेला असं लक्षात आलं की जी दुसरी विक्टीम आहे या केसमधली, तिचे इन्स्टावरती काही फ्रेंड्स होते आणि त्यांच्या बाबतीत तिचे काही फिजिकल रिलेशन आलेले होते. ही गोष्ट ट्रस्टींच्या समोर वगैरे उघडकीस झाल्यानंतर 23 तारखेला लेट नाईट हे सगळं प्रकरण पोलीस स्टेशनला आलं. आम्ही इमिजिएट त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला. त्याच दिवशी ह्याच्यामधले मुलीच्या मायनर असल्यामुळे पोस्को अंतर्गत हा गुन्हा आम्ही दाखल करून घेतलेला आहे. आणि मुलीनं त्याच्यामध्ये ज्या 4 मुलांची नावं सांगितली त्यातले 3 मुलं त्याच दिवशी रात्री आम्ही आणलेले होते आणि एक दुसऱ्या दिवशी आणला. याच्यामध्ये 2 मेजर आहेत ज्यांची वय 20 वर्ष आहे आणि 2 मायनर आहेत ज्यांचं वय 16 वर्ष आहे. याच्यामध्ये मेजर मुलांना 27 पर्यंतची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. मायनर मुलं जे आहेत त्यांना रिमांड होममध्ये 7 तारखेपर्यंत ठेवण्याबाबत कोर्टाचे आदेश झालेले आहेत तसे. आणि डिजिटल एव्हिडन्स जे आहेत याच्यासाठी सगळे मोबाईल जप्त केलेले आहेत आणि त्याच्यावरती आमचा तपास चालू आहे.
ते मुलं ड्रग्सचं सेवन करत होते अशा प्रकारचा आरोप आमदारांनी केलेला आहे. तुम्ही ज्या आरोपींना ताब्यात घेतलंय त्यांच्याकडून काही माहिती घेतली का? त्यांना यापूर्वी ड्रग्सचं सेवन त्यांनी यापूर्वी कधी केलंय का?
नाही, असं काही आढळून आलेलं नाहीये या तपासामध्ये. इवन ही 4 मुलं वेगळी वेगळी आहेत, त्यांचा एकमेकांशी कुठंच संबंध नाहीये. हे इन्स्टावरून त्या मुलीशी चारही जण कनेक्ट होते, परंतु त्यांचा एकमेकांशी कुठेही संबंध नाहीये. आणि हा प्रकार कुठलाही ड्रग्समधून झालेला नाहीये किंवा हा सामूहिक प्रकार नाहीये. हे इन्सिडेंट एप्रिलपासून सप्टेंबरपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मुलांबरोबर घडलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये सामूहिक बलात्काराचाही प्रकार नाहीये.
जी आंदोलकांची मागणी होती की संस्था चालकांनी त्या मुलीचा दाखला दिलेला आहे, तिला शाळेतून काढलेला आहे, या संस्थेवरती काही कारवाई होणार आहे का? त्यांच्याशी काही बोलणं केलंय का? अशा प्रकारे
या बाबतीत माझ्याकडे माहिती आलेली नाहीये की तिचा दाखला काढलेला आहे वगैरे, परंतु त्या बाबतीत ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला जी काही असेल ती कारवाई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.